मित्रांनो, तलाठी भरती संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण आणि मित्रांनो आवश्यक अपडेट आपण या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये पाहणार आहोत. तर नवीन अपडेट आलेली मित्रांनो आणि ती म्हणजे तलाठी भरती फायनल मेरिट, talathi bharti cut off final merit जाहीर संदर्भात मित्रांनो. तर बघा मित्रांनो, महत्त्वपूर्ण म्हणजे तलाठी भरतीचं फायनल मेरिट लागण्यासंदर्भात आजची अपडेट काय आलेली आहे तलाठी भरतीचे मित्रांनो. त्याच्यानंतर तुम्हाला नियुक्ती कधी भेटेल, त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे फायनल मेरिट मित्रांनो कधीपर्यंत लागेल आणि कोणत्या वेबसाईटवरती तुम्हाला चेक करायचं आहे त्या बाबतीत मित्रांनो आज अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट डिटेलमध्ये मी तुम्हाला देणार आहे. सर्व विद्यार्थ्यांना मित्रांनो याच गोष्टीची प्रतीक्षा होती की तलाठीचं फायनल मेरिट कोणत्या दिवशी लागणार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे कशा पद्धतीने वेबसाईटवरती चेक करायचं, त्याच्यानंतर नियुक्ती संदर्भात अपडेट काय आणि पेसाचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला का मित्रांनो, ते सर्व काही तुम्हाला मी डिटेलमध्ये याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन पण प्रेस करा आणि मित्रांनो तलाठी भरती संदर्भात येणाऱ्या सर्व अपडेटही तुम्हाला आपल्या चॅनलवरतीच पाहायला मिळत असतात, त्यामुळे व्हिडिओला लाईक पण करून द्या. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, तलाठी भरतीचा जो काही निकाल आहे आणि जी काही नियुक्तीबाबत अपडेट आहे, त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो तुम्हाला एक्झॅक्टली तलाठी भरती निकाल, नियुक्ती आणि पेसा निकाल बाबतीत अपडेट मी देतो. त्याच्या अगोदर मित्रांनो पाहू शकतात की तलाठी भरतीचं मित्रांनो बघा, तलाठी पदासाठी घेण्यात आलेली परीक्षा रद्द करण्यासाठी जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन. तर धाराशिव संदर्भात ही बातमी आलेली मित्रांनो. तर धाराशिवमध्ये तलाठी भरतीची परीक्षा रद्द होऊन वापस परीक्षा MPSC मार्फत घेतली पाहिजे, त्याच्यासाठी विद्यार्थ्यांनी कलेक्टर साहेबांना डायरेक्टली निवेदन पाठवलेलं आहे. म्हणजे मित्रांनो निवेदन दिलेलं आहे आणि प्रस्ताव मांडलेला आहे की पेपर फुटी झालेली, त्याच्यानंतर जे काही नॉर्मलायझेशन आहे त्याच्या बाबतीत सुद्धा विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम झालेला आहे, तर त्याच्या संदर्भात तलाठी भरती रद्द करण्यात यावी त्यांनी कलेक्टर साहेबांना प्रस्ताव मांडलेला आहे मित्रांनो, निवेदन केलेलं आहे. आणि 200+ विद्यार्थ्यांना मार्क कशासाठी मिळत आहे हे सुद्धा त्याच्यामध्ये त्यांनी मागणी केलेली आहे. पेपर 200चा असून 200+ विद्यार्थ्यांना मार्क मिळता कशामुळे, आता या सगळ्या गोष्टींची चौकशी करण्याबाबत मित्रांनो साहेबांनी त्यांना आश्वासन दिलेलं आहे कलेक्टर साहेबांनी की पूर्णपणे आपण चौकशी करणार आहे. तर पाहू शकतात की 3 असे विद्यार्थी मित्रांनो धाराशिवमध्ये की त्यांनी 200+ मार्क घेतलेले आणि त्यांची चौकशी करण्याचं या ठिकाणी विद्यार्थ्यांनी मागणी केलेली आहे. आता महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला डायरेक्टली अपडेट देतो मित्रांनो की तलाठी भरतीचं फायनल मेरिट म्हणजे जे काही मेरिट आहे तर त्याच्या बाबतीत आजची काय अपडेट आलेली आहे. तर मागच्या वेळेस मित्रांनो जे आपले महसूल मंत्री साहेब आहेत मित्रांनो राधाकृष्ण विखे पाटील, तर साहेबांनी डिटेलमध्ये सांगितलं होतं मित्रांनो. तर बघा 8 लाख विद्यार्थी एकाकडे होते मित्रांनो आणि जे मित्रांनो 4 ते 5 हजार विद्यार्थी होते ते एकाकडे आहे मित्रांनो. आता तलाठी भरती रद्द झाली तर 4-5 मित्रांनो जेवढ्या तलाठ्यांच्या रिक्त जागा आहे तेवढ्या विद्यार्थ्यांचं नुकसान होईल आणि जर का मित्रांनो भरती रद्द झाली नाही तर 8 लाख विद्यार्थ्यांचं नुकसान होईल असं विद्यार्थी या ठिकाणी मित्रांनो स्वतःचं जे काही मत आहे ते सांगताय मित्रांनो की एवढ्या विद्यार्थ्यांचं नुकसान होईल. आणि आपण पाहतोच आहे की नुकसान कोणाला होईल, फायदा कोणाला होईल. भरती मित्रांनो रद्द झाली तरी काहींना नुकसान आहे आणि नाही झाली तरी भरपूर विद्यार्थ्यांना नुकसान आहे. याच्यामधून तुम्हाला एकच गोष्ट लक्षात ठेवायची मित्रांनो की कोणत्याही विद्यार्थ्यावर न्याय न होता मित्रांनो, अन्याय न होता त्यांना न्याय भेटला पाहिजेत मित्रांनो, लक्षात घ्या.
तर बघा मित्रांनो, विद्यार्थ्यांनी जे विद्यार्थ्यांना मित्रांनो जे मेरिटमध्ये बसताय, आता नॉर्मलायझेशन झालं, मेरिटमध्ये जे बसणारे विद्यार्थी त्यांनी साहेबांना मागणी केली होती की साहेब भरती रद्द व्हायला नको, आम्ही पूर्णपणे या मेरिटची रिसर्च केलेली आहे, जे नॉर्मलायझेशन झालेलं आहे ते योग्य पद्धतीने झालेलं आहे असं त्यांनी साहेबांना सांगितलं मित्रांनो, राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना. आणि त्याच्यामुळं साहेबांनी अपडेट दिलेली होती मित्रांनो की 2 ते 3 दिवसामध्ये तलाठी भरतीची नियुक्ती यादी, फायनल मेरिट यादी जाहीर केली जाणार आहे मित्रांनो, अशी माहिती साहेबांनी दिलेली होती. तर आता 2 दिवस पूर्ण झालेले आहे मित्रांनो, आपल्याला लवकरच तलाठी भरतीची फायनल मेरिट यादी पाहायला भेटणार आहे मित्रांनो, लक्षात घ्या. तर फायनल मेरिट यादी लवकरच पाहायला भेटणार आहे. मग त्याच्यामध्ये जे विद्यार्थी सिलेक्ट होतील त्यांचं नाव असेल आणि जे वेटिंगमध्ये असेल त्यांचं नाव असेल मित्रांनो, लक्षात घ्या. आणि वेबसाईट कोणत्या वेबसाईटवरती पाहायला भेटणार आहे आणि जसा निकाल जाहीर होईल तसं तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मित्रांनो मी लिंक देऊन देईल आणि तुम्हाला पूर्णपणे मित्रांनो डायरेक्टली व्हिडिओ दाखवेल मित्रांनो, पूर्णपणे मित्रांनो तो व्हिडिओ असणार आहे. त्याच्यामध्ये निकाल कसा चेक करायचा, कुठं काय करायचं, डाउनलोड कसा करायचा, मार्क कसे पाहायचे, सर्व काही डिटेल व्हिडिओ मित्रांनो मी घेऊन येणार आहे. तर लवकरात लवकर तुमचा निकाल लागणार आहे मित्रांनो. एकाकडे 5000 विद्यार्थी आणि एकाकडे 8 लाख विद्यार्थी मागणी करताय की भरती रद्द व्हायला पाहिजेत आणि 5000 विद्यार्थी मागणी करताय की भरती रद्द व्हायला नको पाहिजेत, कारण जे मेरिटमध्ये बसताय त्यांचं भरती जर रद्द झाली तर त्यांचं नुकसान आहे, म्हणून ते या गोष्टीला विरोध करताय मित्रांनो. तर लक्षात घ्या मित्रांनो, याच्यामध्ये सांगण्याचा मुद्दा एकच होता की तलाठी भरतीचं मेरिट कधी पण लागू शकतं मित्रांनो, लक्षात घ्या अचानकपणे, कारण जो साहेबांनी कालावधी दिलेला आहे तो पूर्णपणे झालेला आहे मित्रांनो. जशी अपडेट येईल, जसा निकाल लागेल तशी सर्वप्रथम अपडेट मी तुम्हाला देणार आहे. आणि राहिला प्रश्न तुमच्या नियुक्तीचा आणि पेसा निकालचा, मित्रांनो तुमचं या ठिकाणी सिलेक्शन झालं आणि नियुक्ती तुम्हाला कधी पण भेटली तरी काही अडचण नाही आहे. तर पेसा बाबतीत निकाल 30 तारखेपर्यंत होऊन जाईल मित्रांनो. मग त्याच्यानंतर तुम्हाला नियुक्ती भेटली, आता जर मित्रांनो रिझल्ट लागला तरी काही प्रॉब्लेम नाही मित्रांनो, लक्षात घ्या. रिझल्ट लागून तुमचं नाव मेरिटमध्ये आलं आणि त्याच्यानंतर पेसा निकाल झाला आणि मग तुम्हाला नियुक्ती भेटेल तरी चालेल मित्रांनो. हा पहिल्यापासूनच पॅटर्न सिलेक्ट करण्यात आलेला होता, ही पद्धतच होती मित्रांनो, त्याच्यामुळे काळजी करू नका, निकाल लागून जाईल. याविषयी तुम्हाला काय वाटतं, रिझल्ट लागला पाहिजेत किंवा नाही लागला पाहिजेत किंवा कोणाला न्याय दिला पाहिजेत आणि कोणाला अन्याय मित्रांनो, याच्या बाबतीत काय अपडेट आहे तुम्हाला लक्षात आले असेल मित्रांनो. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा, व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि जसंही मेरिट लागेल, जशी समोरची अपडेट येईल तशी सर्वप्रथम मीच तुम्हाला देणार आहे. त्यामुळे समोरची अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.